विधानसभा निवडणुकीच्या जय पराजयाचा धुरळा खाली बसताच सांगोला तालुक्यातील विद्यमान आमदारांसह दोन्हीही माजी आमदारांकडून मंत्र्यांच्या भेटीगाठीचा धडाका सुरू आहे. नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नव्या मंत्रिमंडळातील जवळपास सर्वच मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आहेत. तर दुसरीकडे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनीही मंत्र्यांच्या भेटीचा सपाटा लावला आहे. तिन्ही नेते मंडळींची सांगोला तालुक्याच्या विकासासाठी चाललेली धडपड नवा आशावाद निर्माण करणारी आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दोन महिने झालेत. या निवडणुकीच्या आखाड्यात राजकारणात नवखे असलेले डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंखे पाटील, शहाजीबापू पाटील हे एकमेकांविरोधात दंड थोपटून उभे होते. खरंच बोलायचं झालं तर या तीनही नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. मतदारांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या बाजूनं कौल दिला आणि तालुक्याच्या राजकारणाचं चित्र एकदाच स्पष्ट झालं. मात्र दीपक आबा साळुंखे पाटील आणि शहाजीबापू पाटील यांनी मोठ्या दिलानं हा पराभव मान्य केला आणि निकालाच्या दिवसापासूनच ते कामाला लागले. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तर निकालाच्या अर्ध्या तासातच मी पराभवानं खचून जाणारा कार्यकर्ता नाही, पदं येतात जातात, आतापासूनच मी तालुक्याच्या सेवेत सक्रिय होत असल्याची घोषणा केली होती. त्यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. शहाजीबापू पाटील यांनीही चिंतन बैठक घेऊन आपल्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला होता. जय पराजयाचा धुरळा खाली बसताच तीनही नेत्यांनी आपली दिशा स्पष्ट केली आणि ते कामाला लागले. नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार अशा दिग्गज नेत्यांच्या भेटी घेतल्यात.
माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांनी इतर महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या आहेत. तर दुसरीकडं माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आदी नेत्यांच्या भेटी घेतल्यात. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच देवेंद्र फडणवीस यांनी नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मुंबईत बोलावून त्यांचा खास सत्कार केला होता. या घटनेनं तालुक्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. आमदार बाबासाहेब देशमुख हे महायुतीला पाठिंबा देतील असा कयास बांधला जात होता. मात्र आमदार देशमुख यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळात शेतकरी कामगार पक्ष हा तटस्थ राहील असं स्पष्ट केल्यानं या चर्चेवर तेव्हाच पडदा पडलाय. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मागील आठ दिवसात तब्बल दोन वेळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं बापूंच्या राजकीय पुनर्वसनाच्या चर्चेनं जोर धरलाय. बापूंचं मुंबई दौरं वाढल्यानं त्यांची विधान परिषदेकडं आगेकूच सुरू असल्याचं दिसून येतंय. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आगामी राजकीय भूमिकेबाबत आतून सस्पेन्स दिसत असला तरी आतल्या गोटातून वेगळ्याच बातम्या पुढे येत आहेत. आबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन महिला उलटत असतानाच त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची नुकतीच भेट घेतल्यानं ते भाजपमध्ये जातील की काय असा कयास बांधला जात आहे. मात्र त्यांच्याकडून अद्यापही कोणतीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. तर मंडळी, सांगोला तालुक्यात असं सगळं राजकीय वातावरण आहे. हे तीनही नेते निवडणूक निकालानंतर विजयानं हुरळून न जाता अथवा पराजयानं खचून न जाता कामाला लागले आहेत. तिघांकडूनही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच इतर वरिष्ठ मंत्र्यांच्या भेटींचा सपाटा लावला जात असताना तालुक्यात एक वेगळ्या प्रकारचं उत्साहाचं वातावरण तयार होताना दिसतंय. तालुक्यासाठी हा शुभ संकेतच म्हणायला हवा ना?
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.